नमस्कार, Kitchen Storyमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आपला आता उपवासांचा महिना, सण हे चालू झालेले आहेत आणि यासाठी छान अशा उपवासाच्या रेसिपीज तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यासाठी आपण उपवासांची सिरीज बनवली आहे, म्हणून आता हा सिरीजचा पहिला भाग आहे ज्यामध्ये आपण उपवासाचे मेदूवडे बनवले आणि चटणी बनवली आहे. तेच तेच उपवासाला खाऊन कंटाळा येतो, त्यापेक्षा हे असं काहीतरी वेगळं केलं की नक्कीच आवडीने खातात. साबुदाण्याचं प्रमाणही अतिशय कमी आहे. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आता भरपूर उपवास तर येणारच आहे आणि उपवास म्हटल्यानंतर छान छान तर पदार्थ हे केलेच जातात. तर त्या पदार्थांमधलाच आज आपण अतिशय छान, खूप चविष्ट आणि खूप पटकन होणारा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे उपवासाचे मेदूवडे. तर उपवासाचे मेदूवडे बनवण्यासाठी आपल्याला भगर लागणार आहे, साबुदाणा लागणार आहे. तर त्याचं प्रमाण मी इथे सांगते. तर इथे एक वाटी मी भगर घेतली आहे, म्हणजे दोनशे ग्रॅम ही भगर आहे आणि अगदी अर्ध्यापेक्षाही कमी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तर इथे बघा, एक वाटी फुल भरून मी भगर घेतलेली आहे, ज्यालाच वरई असंही म्हणतात किंवा काही ठिकाणी याला उपवासाचा तांदूळ असं देखील म्हणतात. तर ही भगर मी एक वाटी घेतली आहे, त्यासाठी अगदी अर्ध्यापेक्षा कमी वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. आता भगर आपल्याला जी आहे ती व्यवस्थित भाजून घ्यायची आणि साबुदाणासुद्धा. आता ऊन जर असेल तर उन्हामध्ये छान कडकडीत वाळला तरी देखील चालतो, पण आता पावसाचं वातावरण आहे त्यामुळे हा जो साबुदाणा आहे हा आपल्याला थोडासा भाजून घ्यावा लागेल. तर सर्वात पहिल्यांदा मी भगर भाजून घेते. तर इथे पॅन गरम झालेली आहे, त्यामध्ये व्यवस्थित आपल्याला भगर भाजून घ्यायची आहे. गॅस जो आहे तो मध्यमच ठेवायचा, खूप कमी किंवा जास्त ठेवायचा नाही. मध्यम गॅसवर व्यवस्थित आपल्याला भगर जी आहे ती भाजून घ्यायची आहे. तर इथे व्यवस्थित आपल्याला पाच मिनिटांसाठी भगर जी आहे ती भाजून घ्यायची आहे. तर इथे बघा, फक्त दोन मिनिटात आपली भगर जी आहे ती अतिशय मस्त अशी फुलून आली आहे, मस्त पांढरी शुभ्र झाली आहे, म्हणजे आपली भगर व्यवस्थित अशी भाजली गेली आहे. तर इथे मी लगेच एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आपण साबुदाणा देखील भाजून घेऊया. आता साबुदाणा आणि भगर आपण दोन्ही एकत्रही भाजू शकतो, पण दोन्ही वस्तू वेगवेगळ्या आहे, त्याला भाजायला कमी जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे इथे भगर मी पहिल्यांदा भाजून घेतली. भगर भाजायला जास्त वेळ लागत नाही, साबुदाणा भाजायला जास्त वेळ लागतो. तर भगर मी एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे, ती आपण थंड करून घेऊ, तोपर्यंत आपण साबुदाणा भाजून घेऊया. साबुदाणा भाजताना देखील आपल्याला गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे. तर आता इथे साबुदाणा देखील मी भाजून घेते. भगर भाजायला थोडा कमी वेळ लागतो, पण साबुदाणा व्यवस्थित भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून साबुदाणा आणि भगर हे शक्य झालं तर हे वेगवेगळंच आपण भाजून घ्यायचं. साबुदाणा भाजला हे कसा समजतो, तर तो छान असा फुलून येतो, त्याला पांढरा शुभ्र असा रंग येतो. इथे बघू शकता तुम्ही, साबुदाणा जो आहे तो छान फुलतो आहे.
आता पावसाचं वातावरण देखील आहे आणि त्यामुळे काय होतं की साबुदाणा थोडासा वातड होतो, तर त्यामुळे त्याची जी पिठी आहे ती खूप जास्त बारीक होत नाही. त्यामुळे आपल्याला साबुदाणा जो आहे तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपली पिठी जी आहे ती अतिशय छान होईल, अगदी बारीक होईल. तर अशा पद्धतीने साबुदाणा मी इथे भाजून घेतला आहे. तर साबुदाणा छान फुलून आलेला आहे, म्हणजे आपला साबुदाणा व्यवस्थित भाजला गेला आहे. इथे गॅस मी बंद करते आणि साबुदाणा देखील थंड करून घेते. तर आता भगर जी आहे ती आपली व्यवस्थित थंड झालेली आहे. आता हे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे भगर आणि साबुदाण्याची आपल्याला पिठी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेते आणि त्यामध्ये हे व्यवस्थित बारीक करून घेते. तुमच्याकडे साबुदाणा आणि भगरेचं पीठ असेल ते वापरलं तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे मी दोन बॅचमध्ये हे वेगवेगळं करून बारीक करून घेते. तर इथे बघा अतिशय मस्त अशी बारीक जी भगरीची पिठी आहे जशी अगदी आपल्याला पाहिजे होती तशीच झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण भगर आणि साबुदाणा याची पिठी बनवून घेऊया. तर आता हे साबुदाणा आणि भगरीची जी पिठी आहे ती व्यवस्थित छान अशी बारीक झाली आहे, अगदी पीठच. तर यामध्ये आपल्याला आता दाण्याचं कूट घालायचं आहे. तर अगदी जे प्रमाण आपलं वाटीचं होतं साबुदाणा आणि भगरीसाठी त्याच वाटीच्या प्रमाणात अगदी जितका साबुदाणा घेतला होता अगदी तेवढंच मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते यामध्ये ॲड करते. एक हिरवी मिरची ती बारीक कापून घेतली होती ती, त्याचप्रमाणे एक छोटासा चमचा जिरे घेतलं होतं. जिरे पूड असली ती वापरली तरी देखील चालेल. उपवासाला तुम्ही जर जिरे खात असाल तर तुम्ही जिरे ॲड करा, नाहीतर तुम्ही स्किप केलं तरी देखील चालेल. तर आता जे वाटीचं प्रमाण दाखवलं त्या प्रमाणामध्ये मी एक मोठ्या आकाराचा बटाटा छान शिजवून घेतला होता आणि तो आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर तो बटाटा जो आहे तो मी कुस्करून घेणार आहे. त्याच्या फक्त फोडी करून घेतल्या, घालताना तो व्यवस्थित कुस्करून घ्यायचा. तो किसून घेतला तरी देखील चालतो, पण इथे मी कुस्करूनच घेणार आहे. त्याचप्रमाणे यामध्ये दोन चमचे मी दही ॲड करते. दह्यामुळे छान असा आंबटपणा याला येईल. तर इथे दोन चमचे मी दही घालून घेतलं आहे आणि हे सर्व मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करते. यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये बटाटा घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे अगदी अशा स्वरूपात झालं आहे, इथे बघू शकता तुम्ही. तर यामध्ये आता थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर आता थोडं थोडंसं पाणी घालून मी इथे एक वाटी पाणी जे आहे ते यासाठी वापरलेलं आहे आणि छान असा याचा गोळा मळून घेतला आहे. तर अशा प्रकारे याचा आपलं मेदूवड्याचं जे पीठ आहे ते बनून तयार झालेलं आहे. तर पिठाचा छान असा गोळा तयार झालेला आहे आणि याला मी थोडासा तेलाचा हात लावून घेते आणि हे पाच मिनिटांसाठी व्यवस्थित भिजू देते. त्यानंतर आपण वडे बनवायला घेऊया. तर आता इथे पाच मिनिट झालेले आहे आणि आपण आता वडे बनवायला घेऊया. पीठ आपलं छान असं व्यवस्थित भिजलेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावून घेते आणि एक गोळा असा काढून घेते. अशा प्रकारे छान आपल्याला असे मेदू वडे जे आहेत ते बनवून घ्यायचे. हे बघा, तर अशा प्रकारे मी आता संपूर्ण पिठाचे मेदू वडे बनवून घेते. त्यानंतर ते तळायला सोपे जातील. तर बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे आणि चवीलाही अतिशय छान लागतात. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. किचन स्टोरीजच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. तर अशा प्रकारे संपूर्ण पिठाचे मी इथे वडे जे आहे ते बनवून घेते. जर हे पीठ वडे बनवताना चिकटत असेल तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे चिकटणार नाही. तर इथे माझे वडे जे आहेत ते बनवून झालेले आहे आणि आपण ते आता तळून घेऊया. त्यासाठी इथे मी तेल व्यवस्थित गरम करून घेतलं होतं, तर एकदा फक्त चेक करून घेऊया तेल व्यवस्थित तापलंय का. तेल जे आहे ते व्यवस्थित तापलेलं आहे. आपण आता वडे तळू शकतो. तर गॅस मी इथे पूर्णपणे कमी ठेवलेला आहे आणि आपण आता वडे तळून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे तीन तीन वडे मी जे आहे तळून घेते. वड्यांना छान असा रंग येतोय, मस्त असे ब्राऊन कलरचे आपले वडे तळले जात आहेत. गॅस इथे मी पूर्णपणे कमी ठेवला आहे, अजिबात गॅस वाढवलेला नाही आहे, कारण ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले जावे म्हणून इथे मी गॅस जो आहे तो पूर्ण कमी ठेवला आहे आणि वडे जे आहे ते अतिशय क्रिस्पी होतील म्हणून गॅस आपण कमीच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपण वडा जो आहे तो व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपले वडे जे आहेत ते व्यवस्थित तळले गेले. तुम्ही इथे बघू शकता अतिशय मस्त असा रंगही याला आलाय. तर आता मी ते काढून घेते. अशाच प्रकारे आपण बाकीचे जे वडे आहेत तेही तळून घेऊया. तर एकदा वडे टाकल्यानंतर लगेचच आपल्याला हलवायचं नाहीये. एक साईड त्याची व्यवस्थित तळली गेली की मग आपण दुसऱ्या साईडने व्यवस्थित ते तळून घेऊया. तर इथे एका साईडने वडे व्यवस्थित तळले गेले, आता मी दुसऱ्या साईडने व्यवस्थित तळून घेते. तर अशा प्रकारे वडे तळायला थोडासा वेळच लागतो, पण असे व्यवस्थित तळले गेले की ते आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. त्यामुळे दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला वडे जे आहेत ते तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे वड्यांना आपला खूप छान रंग आलाय, अगदी मस्त असे ब्राऊन झालेले आहेत. वडे व्यवस्थित तळले गेलेत, मी काढून घेते. मस्त छान असे टम्म फुगलेले आहेत, अजिबात सोड्याचा वापर देखील केलेला नाहीये. तर आपला वडा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे उपवासासाठीचा मेदूवडा. पण त्यासाठी आपल्याला चटणी तर लागेलच, म्हणून इथे मी आता शेंगदाण्याची चटणी बनवते. त्यासाठी इथे दाण्याचं कूट जे आहे ते मोठे दोन चमचे मी घेते. तर इथे दोन चमचे मी दाण्याचं कूट घेतलं आहे. त्यामध्ये एक छोटासा आल्याचा तुकडा आणि अर्धा चमचा लाल तिखट घेते. याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरली, कोथिंबीर वापरली तरी देखील चालेल, पण मला इथे लाल चटणी बनवायची आहे, त्यासाठी मी इथे लाल तिखट टाकून घेतलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे थोडंसं पाणी घालून मी व्यवस्थित ही चटणी बनवून घेतली. आता याची फोडणी आपण बनवून घेऊया. तर आता ही जी चटणी आहे ती एका भांड्यात मी काढून घेतली आहे आणि याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एका छोट्या कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये फक्त एक छोटासा चमचा मी जिरं ॲड करते आहे आणि छान जिरं फुललं की हे तेल आपण त्यामध्ये ॲड करून घेऊया. तर ह्या चटणीमध्ये आपण हे तेल घालून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करते, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दही घातलं तरी देखील चालेल. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपली शेंगदाण्याची चटणी जी आहे वड्यासोबत खायला तयार आहे. आणि इथे बघा अतिशय छान, अतिशय कुरकुरीत मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. आपला मेदू वडा जो आहे तो अतिशय मस्त असा तयार झाला आहे. अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे. आतमध्ये मऊ आणि वरतून अतिशय क्रिस्पी असा आपला उपवासाचा मेदू वडा जो आहे तो बनून तयार झाला आहे. अतिशय मस्त याचं टेक्स्चर आलेलं आहे. चवीलाही अतिशय छान आहे. नक्की तुम्हीही करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.